चला, आज मी तुम्हाला घेऊन जाते पुण्यामधील माझ्या आवडत्या फिश मार्केटमध्ये, म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज मार्केट पुणे. हे मार्केट पुण्यामधील कॅम्प या एरियामध्ये आहे. आता या मार्केटमध्ये तुम्हाला चिकनही मिळते, पण तेही अगदी होलसेल रेटमध्ये. पण माशांची किंमत थोडीशी जास्त आहे या मार्केटमध्ये. यापेक्षाही होलसेल रेटमध्ये मासे मिळणारेही मार्केट आहे, पण थंय बऱ्याचदा कित्येकदा एवढो किळसवाणी प्रकार चालू असतात काही विचारू नका. शाप पिवळे पडलेले मासेही विकूक असतात. आता पुणेकरांकडे समुद्र नाही, त्यामुळे ताजे फडफडीत मासे काही आपल्याला मिळणार नाही. पण या फिश मार्केटमध्ये बऱ्यापैकी मासे ताजे असतात, नीट व्यवस्थित लावून ठेवलेले असतात, त्यामुळे ते बघायलाही चांगले वाटते. सोबतच आपल्या कोकणात मिळणारे बरेचसे प्रकार म्हणजे म्हाकले, कालवं, शिंपले, लॉबस्टर, तोडे असे कित्येकदा आवडीचे प्रकारही या मार्केटमध्ये उपलब्ध असतात. आम्ही स्वतः खरेदी केलेले आहेत या मार्केटमधून, त्यामुळे आम्ही नेहमीच या मार्केटमध्ये जातो फिश आणण्यासाठी. आता माशांचा वास सगळ्याच मार्केटमध्ये येतलो, पण मासे खरेदी करण्यासाठी चांगलं.